नमस्कार मंडळी, मी संपदा जोशी, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तर आज आपण जात आहोत औदुंबर येथे.
औदुंबर या क्षेत्राचे महत्त्व, इथं कसं यायचं आणि आजूबाजूची पाहण्याची ठिकाणं हे सर्व या व्लॉगमध्ये आपण बघणार आहोत. जर व्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सांगलीपासून 27 किलोमीटर अंतरावर आणि कोल्हापूरपासून 50 किलोमीटर अंतरावर औदुंबर हे दत्त मंदिर आहे. कृष्णा नदीच्या काठावर वसलेले हे कोल्हापूरजवळील भेट देण्यासारखे आणखीन एक लोकप्रिय मंदिर. औदुंबर दत्त मंदिर हे दत्तात्रयांचे दुसरे अवतार नरसिंह सरस्वती स्वामी यांच्या स्मरणार्थ बांधले गेले आहे. गंगाधर सरस्वती लिखित श्री गुरुचरित्रात त्यांची महती सांगितली आहे. हे मंदिर श्री क्षेत्र औदुंबर म्हणून ओळखले जाते. हे महाराष्ट्रातील भगवान दत्तात्रयांच्या लोकप्रिय मंदिरापैकी एक. औदुंबर वृक्षांच्या विपुलतेमुळे या ठिकाणाला श्री क्षेत्र औदुंबर असे नाव पडले. श्री क्षेत्र औदुंबराशी संबंधित आख्यायिका सांगते की ब्रह्मानंद ऋषींना भगवान दत्तात्रयांच्या दृष्टांतानुसार त्यांनी हे दैवी पवित्र स्थान शोधून काढले, जेथे दत्तावतार नृसिंह सरस्वती यांनी चातुर्मास अनुष्ठान केले. कृष्णाकाठी वसलेलं अतिशय सुरेख असं ठिकाण. नरसोबाची वाडी तसेच गाणगापूर या स्थानाप्रमाणेच औदुंबर देखील दत्तात्रयांचे एक पवित्र स्थान मानले जाते. असंख्य औदुंबराची झाडे इथे आपल्याला पाहायला मिळतात. श्रीपाद श्री वल्लभ व नृसिंह सरस्वती हे दत्तात्रयांचे दोन अवतार. त्यातील नरसिंह सरस्वतींचा जन्म अकोल्यातील कारंजा येथे झाला. 8व्या वर्षी त्यांचा वृत्तबंध झाल्यानंतर वेद अध्ययन करण्यासाठी ते काशी येथे गेले. वेदाध्ययन पूर्ण झाल्यानंतर त्यांना कृष्ण सरस्वती यांनी दीक्षा दिली. दीक्षा घेतल्यानंतर ते औदुंबर या क्षेत्री आले. महाराजांचं इथलं कार्य संपल्यावर पादुकरूपी माझं वास्तव्य इथे निरंतर राहील असं सांगून महाराज नरसिंहवाडी येथे गेले. इथल्या पादुकांना विमल पादुका असेही म्हटले जाते. या मंदिराच्या परिसरात औदुंबर वृक्षाची घनदाट छाया पसरलेली दिसते. इथे लगतच भुवनेश्वरीचे मंदिर व ब्रह्मानंद मठ देखील पाहण्यासारखे आहे. या मंदिरात रोज महाप्रसादाची सोय देखील असते. तसेच इथे कोणाला वास्तव्य करायचे असल्यास आजूबाजूला अनेक भक्तनिवास देखील बांधण्यात आले आहेत.
त्यानंतर आम्ही ब्रह्मानंद मठ येथे गेलो. अगदी जवळ असल्याने आपण पायी देखील जाऊ शकतो. खूप सुंदर मोठा परिसर होता आणि अतिशय शांतता होती, तशीच स्वच्छता देखील होती. या परिसरात गणपतीची तसेच महादेवाची व मारुतीची सुद्धा छोटी छोटी देवळे होती. मठामध्ये आतमध्ये महादेवाची पिंडी होती. खूप सुंदर आणि शांत असं वातावरण असल्याने मन अगदी प्रसन्न झालं. तर मंडळी, तुम्ही देखील या तीर्थक्षेत्राला नक्की भेट द्या व माझा व्लॉग कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा.